आवाज. झोपले नाही मी अजून. लाईव्ह वगैरे आत्ताशी चालू केली फक्त थोडी, जास्त नाही. बरं नाही आहे, सर्दी झालेली. तुम्ही झोपले नाही का गणेश दादा? टायगर ग्रुप महाराष्ट्र, नमस्कार. व्हिडिओ एडिट करायचा मला अजून, व्हॉइस ओव्हर करायचं आहे. वीर दादा हॅलो, हाय, नमस्कार. तब्येत खूप खूप जाम आहे, खूप.
कोणाचे पण फोन येतात ना, त्यामुळे जागा राहावे लागते मला. अर्जंट कॉल असला की कोणाचे जावे लागते. हो का? हो का? हां, चांगलं काम करता तुम्ही. एकच घोट पिला फक्त पाण्याचा, बापरे एवढं दुखणं, एका घोटाची शिक्षा. खरंच माणसाला जे सहन होत नाही ना माणसाने ते खरंच खाऊ नये, ते काही असो मग. माहिती न सहन होणाऱ्या गोष्टी माणसाने टाळाव्यात. बोला बोला पटपट. चला जाऊ द्या, करा तुम्ही आराम, मी पण करते बंद आता. Bye bye. Shri Swami Samarth. पुण्यामध्ये कुठे पण अडचण येऊ दे, मला कॉल कर. माझा इन्स्टा ID आहे दत्ता टायगर ग्रुप. इन्स्टाची ID आहे, इंस्टाग्रामवर नंबर आहे. काय पण इंस्टाग्रामला नंबर कंपनीत हो कुठे? टायगर ग्रुप, तुम्ही मला फॉलो करा. कंपनी मला तुम्ही फॉलो करा भाग्य लाईफ म्हणून. त्याच्यावर रिक्वेस्ट आलेली असती, मला वाटलं तेव्हा मी नक्की तुम्हाला मेसेज करेल. हॅलो वीर दादा, हॅलो. हॅलो युवराज दादा, हाय.
Tiger group. तुम्ही एवढं ग्रुपचं म्हणता, मग सपोर्ट कावर नाही भेटत तुमच्याकडून? जास्त नाही, थोडं. Bhagya life, BHAGY LIFE life. कसं काय ना, येडे वाकडे व्हिडिओ बघून कुठं कोणत्या कंपनीमध्ये आहे युवराज? नाही झोपली मी अजून. अरे ताई, तिकडे फोन लावला, मी लगेच तुला फॉलो करतो. झोपली नाही का? नाही ग नंदू, आत्ताच केली मी लाईव्ह चालू थोडीशी. म्हटलं बाबा थोडा वेळ, आणि वाफ वगैरे घेतली मी मस्त. मी घेतली, पोराला दिली, दोघांनी घेतली आम्ही वाफ. त्यालाही थोडंसं चालू आहे शिंका वगैरे. आणि मी त्या दिवशी नाही का 2-3 तू म्हणे मस्त फिर फिर म्हणे, फिरायला गेली म्हणे, फिर फिर म्हणे तू. त्याला बी सर्दी वगैरे झालेली आहे. त्याला झाली, मग मला झाली, आता त्याच्या पप्पाला चालू राहिली, शिंका चालू आहे. त्या दिवशी नाही का तू मला म्हणे फिर फिर म्हणे, चांगली फिर. तिकडं ना विहिरीवरचं एकच घोट पिण्यात आला माझ्या, तेवढ्याने लगेच मला माझी लाईफ. मला वेळ नसतो ना, असं करा तुम्ही माझीच एखाद्या व्हिडिओची लिंक तुमच्या व्हिडिओवर टाका. Abhiraj like done, thank you Abhiraj दादा. हॅलो. अगं वेळच नाही राहत गं नंदू. आता उगं मी दिवाळीची यांना घरी होते ना 2-3 दिवस, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता घरात बसून बसून कंटाळा आला, कामावरही जाऊन जाऊन कंटाळा आला. म्हटलं मग 2-3 दिवस गेली मी फिरायला एका ठिकाणी. ते म्हणे पाणी प्यायचं का? मी म्हटलं नको म्हटलं, पण म्हटलं जाऊ दे म्हणे. आणि मी एवढं विचारलं आणि हे लगेच नाही म्हटले म्हणून. मग एकच घोट घेतला मी, तोंडातच घेतला, अर्धा प्लॅन अर्धा थुंकून दिला. तर तेवढंच घोटाचं बघ सर्दी झाली लगेच मला. अशी गोष्ट आहे, काय सांगू, कुठंच गेलं काही सहन होत, त्यासाठी मी कुठं गावाला जात नाही. हॅलो सोमनाथ दादा नमस्कार. अविराज दादा welcome, स्वागत आहे तुझं खूप खूप. लगे हॅलो नमस्कार, हाय हॅलो हॅलो, बोला पटपट. Like share subscribe.
अशी गोष्ट आहे न काय बाकी काही नाही. दुखणं घुसलंय अंगात. चला, गेलेत का सगळे सांगा मला. गेलेत का? माझं लग्न आहे एक महिन्याच्या नंतर, लग्नाला या परभणीला. हो का? बरं बरं, येणार येणार नक्कीच. तुम्ही गाड्या बिड्या पाठवून द्या घ्यायला, नक्की येणार. झोप तू पण. हो ना ग, करते आता आराम. सहज केलं ते चालू, म्हटलं चला बघू काय होतं. होणार तर काही नाही, मला माहिती आहे माझे व्हिडिओ जास्त राहत नाही तर कोणी येणार पण नाही, बरोबर आहे. पण जाऊ दे, ज्यांना नोटिफिकेशन जातं, ज्यांना खरंच चेक करतात माझे व्हिडिओ, त्यांच्यापर्यंत नोटिफिकेशन नक्कीच जातं. आणि मला तुम्ही हे हक्काने 4-5 जण येताना मला खरंच तुमचं खूप गर्व आहे की तुम्ही खरंच माझी मनापासून काळजी करतात, मनापासून. खरंच असे काळजी करणारे लोक भेटायला खूप नशीब लागते म्हणजे का. म्हटलं चला 2 ते 3 मिनटं घेऊ, आलं तर आलं. उद्या बोला पटपट, कोण कोण बोलतंय सांगा लवकर, नाही मग मला एकदा सांगा बंद करू का, मग मी बंद करते, नाही तर मग परत काय उगं तुम्ही तंगायचे. शांत. ओके चला, बाय बाय सगळ्यांना. Shri Swami Samarth. Bye bye, good night. कोणती गाडी पाठवून देऊ? चांगली पाठवा कोणती, पटकन तुमच्या गावाला येऊन पटकन आमच्या गावाला येऊन झटपट जाऊन येणारी गाडी पाठवा, झटपट जाऊन येणारी.
Four wheeler Thar. झटपट जाऊन येणारी गाडी, जी लवकर जाऊन येईल, तुमचं लग्नही हँडल करल आणि आम्हाला घरी आणून घालल, अशी गाडी पाठवा. करणार आता. कसला कसला रिप्लाय भारी भारी आला ग? याला लय ना आता व्हिडिओ काढायचा. हो का नंदू, कोणता रिप्लाय भारी आला ग? कोणता रिप्लाय? त्याला लय ना आता व्हिडिओ काढायचा. नंदू बोल ना, रिप्लाय कोणता भारी आला, कशाबद्दल? आराम कर, उद्या बोल. नाही, आताच बोल, लगेच बोल, नाही तर मला रात्रभर झोप नाही येणार. काय बोलली मी, काय बोलली मी, काय बोलली मी, काय बोलली मी? <clears throat> असं करून करून जागरण व्हायचं मला. पटकन एकच मिनिट राहिला, बोल लवकर. विठ्ठला पांडुरंगा नारायणा, नको जो तू बस, जाते मी. बोल ग पटकन. <coughs> एवढं कमेंट टाकूस तर बोलली असती. बोल पटकन, बोल बोल, नाही तर मी लाईव्ह घेणार नाही मग. एक्झिट फिक्झिट काय नाही, बोल लवकर. एक्झिट फिक्झिट काय नाही, बोल लवकर, पटपट बोल बोल. एवढं माझं दुखतं तरी तुला कदर नाही आहे ना, तरी त्रास देतेच. हाय रे भगवान, ये कौन से करम का सितम ढा रहा है तू. फोटो पाठव. भारी बोलतेस, मला आवडतं मला. काय बोलली पण मी? मी बोलली काय तू सांगतं मला? काय बोलली मी? हेलिकॉप्टर पाठव. हां हां, हेलिकॉप्टर चांगले, लगेच इकडून लगेच तिकडं, एक तास आहे तिकडून एक तास आहे तिकडं.
लय मरणाची सर्दी बाबा काय. मी त्या दुखण्यानंच बिमार आहे, बाकी काही नाही. मला मी आजारी पडले आणि मला दुखणं सुधरू देत नाही. <clears throat> असं वाटतं सारं गावाचं दुखणं माझ्यावरच पडले. बोला रे बोला पटकन, सांगा लवकर, करू का बंद? सांगा पटपट. बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.